त्या दृष्टीने नाही विचार करायचा. इथे कोणता आहे की या मंदिराचे आज खऱ्या अर्थाने परिपूर्णता झालेली आहे. आज हे मंदिर होतच, मंदिर होतच, पण या मंदिराची परिपूर्णता नव्हती. कारण कळश जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या कार्याची पूर्णता होत नाही. मंदिराचा कळश होत नाही तोपर्यंत मंदिर पूर्ण मानल्या जात नाही. कारण त्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येतात पूर्णत्वाला जाण्याकरता, पूर्ण होण्याकरता अडचणी खूप आहेत. पण या सर्व अडचणीवर मात करून तुम्हा सर्व ग्रामस्थांनी, सद्भक्तांनी या मंदिराचा कलशारोहण पूर्ण केलेला आहे. आणि हा आनंदाचा दिवस आहे, हा सोन्याचा दिवस आहे, हा दिवाळी दसऱ्याचा दिवस आहे. का? कारण या दिवसाला आपल्यामध्ये विशेष असं महत्व आहे. कारण या मंदिराची निर्मितीची जी सुरुवात आहे ते आताच मला पांडुतात्यांनी सांगितलं की तिथून पूर्वी लोक तीर्थयात्रेच्या निमित्ताने चोरवड, जिल्हा जळगाव या ठिकाणी जे दत्तात्रय प्रभूंचं स्थान आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी या मंदिरामध्ये यात्रेच्या निमित्ताने दर्शनाला जायची. आणि मग तिथून येत असताना तिथून ते देव विशेष देवाच्या रूपाचे विशेष जे आहे ते या ठिकाणी आले. आणि येत असताना एक मुलगा त्यांना भेटतो काय, तो मला येऊ देऊ म्हणता काय, पण आपण त्याला त्याला त्यांनी आणलं, त्यांनी मनाई केली नको येऊ, पण तो त्याला मनाई केली असतानाही तो त्यांच्या अगोदर या ठिकाणी हजर झाला. हा चमत्कार आहे देवाचा, हा परमेश्वराचा चमत्कार आहे. देवाने सूचित केलेलं असतं, दाखवलं असतं की मी आहे या ठिकाणी. आणि ते यात्रेकरू पोहोचण्याच्या अगोदर ते बाळ, तो मुलगा या ठिकाणी पोहोचतो. इथे अकरा दिवस थांबतो, स्मरण चिंतन काय असेल ते करतो आणि त्यानंतर बाराशेच्या दिवशी या ठिकाणी या ओट्याची निर्मिती झाली, मंदिराची निर्मिती झाली, स्थानाची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून हा जो दिवस आहे हा आपल्याकरता विशेष असा अवसराचा दिवस आहे. कारण जितकं आपण वाढदिवसाला आपल्या जीवनात महत्व देतो तितकंच महत्व या दिवसाला या मंदिराच्या बाबतीत आहे. वाढदिवस एकाचा असेल पण हा वाढदिवस आहे हा आपल्या सर्वांचा वाढदिवसाचा दिवस आहे. आपल्या सर्वांचा वाढदिवस आपण इथे एकत्र साजरा करत असतो. आणि म्हणून त्या निमित्ताने आज कलशारोहणाचाही सोहळा आज त्या निमित्तानेच आपण आयोजित केलेला आहे. आज दिवस का निवडला? कारण हा दिवस आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिलेला आहे, तोच दिवस आपल्याला पिढ्यान पिढ्या पुढे न्यायचा आहे. मग या मंदिराची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे, पूर्णत्व झालेलं आहे. मग याच्या माध्यमातून आपल्याला साध्य काय, मंदिराची गरज काय, मंदिर कशा करता हवं आहे, मंदिर हवंच का? तर हो, मंदिर गरजेचं आहे. कारण मंदिर हे संस्काराचं केंद्र आहे, आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्याच देणारं केंद्र आहे. ते होका यंत्र आहे आपलं मंदिर म्हणजे, आपलं चार्जिंग पॉइंट आहे तो मंदिर म्हणजे, आपल्या जीवनाची दिशा योग्य दिशा दाखवणारी जागा आहे मंदिर म्हणजे. कारण मंदिर शब्दाची व्याख्या मी करत असतो, म म्हणजे मांगल्यता, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. या तीन गोष्टी ज्या ठिकाणी एकत्र साधतील त्याला मंदिर म्हणावं. हो, कारण जिथे मांगल्यता आहे, जिथे दिव्यता आहे, जिथे रम्यता आहे, त्याला मंदिर म्हणावं. मग एखाद्या घरामध्येही मांगल्यता असेल, एखाद्या घरामध्येही रम्यता असेल, दिव्यता असेल, तर त्या घरालाही मंदिर म्हणायला हरकत नाही. मांगल्यता, दिव्यता आणि रम्यता याचा संगम म्हणजे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये जो भगवंत राहतो आहे, या मंदिरामध्ये जो भगवंत वास करतो आहे, तो नेमका कशा करता?